गोरी त्वचा, फेअर स्किन आणि सुंदर दिसणं हे मालिका विश्वात आणि चित्रपट विश्वात खूप महत्त्वाचं असतं हे तुम्हाला माहीतच आहे. परंतु काही अभिनेत्री अशासुद्धा आहे ज्यांनी त्यांच्या फक्त ॲक्टिंगच्या जोरावर त्यांची डस्की स्किन असूनसुद्धा त्यांची एक वेगळी ओळख कमवलेली आहे. काही अभिनेत्रींनी गोरी त्वचा, फेअर स्किन या विधानाला पूर्णपणे विरोध करून स्वतःचं एक नाव कमवलेलं आहे. यामध्ये सर्वप्रथम नाव येतं रेश्मा शिंदेचं, जिला तुम्ही रंग माझा वेगळा या मालिकेपासून ओळखता. रेश्मा शिंदे हिने त्या मालिकेमध्ये अतिशय सुंदर अभिनय केलेला आहे. खरं तर ही मालिकासुद्धा सावळ्या रंगावरच अवलंबून होती, परंतु तिच्या ॲक्टिंगच्या जोरावर तिने एक वेगळंच नाव कमवलं आणि आता ती घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपल्याला काम करताना दिसत आहे. या मालिकेचा TRPसुद्धा उत्तम वळणावर आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर येते हेमांगी कवी. हिला तर कुठल्याच ओळखीची गरज नाही. हेमांगी कवीने खूप लहान वयापासूनच मालिका विश्वात काम करायला सुरुवात केली. आता ती तर हिंदी चित्रपटामध्ये सुद्धा काम करायला लागलेली आहे. ती आता एका हिंदी मालिकेमध्ये काम करत आहे. नुकताच झालेला तमाशा या मूव्हीमध्ये सुद्धा तिने काम केलेलं होतं. शिवाय आपला सगळ्यांचा लाडका कार्तिक आर्यन याच्या एका मूव्हीमध्ये म्हणजेच चंदू चॅम्पियन या मूव्हीमध्ये सुद्धा तिने त्याच्या आईचा रोल प्ले केलेला होता. हेमांगी कवी आता एका उत्तम वळणावर आहे. तिचं करिअर खूप छान सुंदर सुरू आहे. डस्की स्किन असूनसुद्धा तिने हे नाव कमवलेलं आहे. त्यानंतर आपण विचार करणार आहोत राधिका आपटेबद्दल. राधिका आपटेला कुठल्याच ओळखीची गरज नाही. अगदी मराठी, हिंदी नाही तर तेलुगू चित्रपटामध्ये सुद्धा काम करणारी राधिका आपटे आपल्याला माहीतच आहे. ती सध्या आता हॉलिवूडमध्ये सुद्धा आपलं पाय रोवण्याचा प्रयत्न करत आहे. एक मराठी अभिनेत्री असूनसुद्धा त्याचसोबत डस्की स्किन असूनसुद्धा तिने हे नाव कमवलेलं आहे, तेही फक्त आपल्या ॲक्टिंगच्या जोरावर. हिंदी चित्रपटांपैकी तिचा अंधाधून हा सगळ्यात सुपरहिट चित्रपट आहे. त्यानंतर यामध्ये नाव येतं ईशा केसकरचं, जिलासुद्धा कुठल्याही ओळखीची गरज नाही. नुकताच प्रदर्शित झालेला चित्रपट सरला एक कोटी या मराठी चित्रपटामध्ये तिने उत्तम अभिनय केलेला होता. डस्की स्किन असूनसुद्धा तिच्या ॲक्टिंगच्या जोरावर तिने हे नाव कमवलेलं होतं. आता ती लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये काम करताना आपल्याला दिसत आहे. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब.